नमस्कार. आज आपण आपल्या शरीरातल्या दोन खूप महत्त्वाच्या प्रणालींबद्दल बोलणार आहोत, स्नायू संस्था आणि पचन संस्था.
हो, म्हणजे आपल्या हालचाली कशा होतात आणि आपण जे खातो त्यातून ऊर्जा कशी मिळते, हे सगळं आज आपण समजून घेऊया.
अगदी. चला सुरुवात करूया एका सोप्या कृतीने. हाताची मूठ आवळून जरा दंड चाचपून बघा. हा जो आपल्याला मांसल भाग लागतो ना हाताला, तोच स्नायू.
बरोबर. स्नायू म्हणजे काय, तर असे खास तंतू जे आकुंचन पावू शकतात आणि परत शिथिल होतात.
आणि आपल्या सगळ्या हालचाली याच स्नायूंमुळे होतात, अगदी डोळ्याची पापणी लावण्यापासून ते धावण्यापर्यंत.
हो ना, बोलणं, हसणं, चालणं सगळंच. विचार करा, आपल्या शरीरात 600 पेक्षा जास्त स्नायू आहेत.
बापरे, 600हून अधिक! आणि चेहऱ्यावरचेच म्हणे जवळजवळ 30 आहेत, जे आपल्याला वेगवेगळे भाव दाखवायला मदत करतात.
अगदी. आनंद, दुःख, भीती हे सगळं चेहऱ्यावर दिसतं ते याच स्नायूंमुळे.
आणि म्हणतात की एका निरोगी माणसाच्या शरीराच्या वजनापैकी जवळपास 40% वजन तर फक्त स्नायूंचंच असतं.
हो, हे स्नायू काय करतात की ते हाडांना जोडलेले असतात, स्नायूबंध किंवा टेंडन्सच्या मदतीने. मग जेव्हा हे स्नायू आकुंचन पावतात तेव्हा सांध्यापाशी हालचाल होते आणि यात मुख्य दोन प्रकार येतात.
कोणते?
एक म्हणजे ऐच्छिक स्नायू, म्हणजे जे आपल्या इच्छेप्रमाणे काम करतात.
जसे की हात किंवा पाय हलवणे, बरोबर?
अगदी. आणि दुसरे म्हणजे अनैच्छिक स्नायू.
जे आपल्या नियंत्रणात नसतात.
हो, जठर, आतडी, हृदय, रक्तवाहिन्या यांच्या भिंतींमधले स्नायू हे आपोआप काम करत राहतात.
म्हणजे श्वसन, पचन, रक्ताभिसरण यांसारख्या क्रिया ते स्वतःहून करतात. खरंय, आपण मुद्दाहून श्वास थांबवू शकतो, पण कायम नाही.
बरोबर. यात पण मग तीन उपप्रकार आहेत. अस्थिस्नायू, जे हाडांना जोडलेले असतात आणि आपल्या शरीराला आकार देतात. दुसरे हृदयाचे स्नायू, हे फक्त हृदयातच असतात आणि हृदयाचं आकुंचन शिथिलीकरण घडवतात.
आणि हे कधीच थकत नाही म्हणे, मिनिटाला जवळपास 70 वेळा.
अगदी, जन्मापासून मृत्यूपर्यंत अविरत काम. आणि तिसरे म्हणजे मृदू स्नायू, जे आपल्या आतल्या अवयवांमध्ये असतात, जठर, आतडी यांची हालचाल सावकाश पण सतत चालू असते.
आणि हे स्नायू एकट्याने काम नाही करत, ते गटात काम करतात, हो ना?
बरोबर. म्हणजे एक स्नायू आकुंचन पावला की दुसरा शिथिल होतो.
अच्छा, म्हणजे विरुद्ध काम करतात ते.
हो, एकमेकांना पूरक काम करतात. आणि काही गमतीशीर गोष्टी आहेत याबद्दल.
सांगा ना.
आपल्या मांडीमधला स्नायू सगळ्यात मोठा असतो, तर कानातल्या एका अगदी छोट्या हाडाला जोडलेला स्नायू सगळ्यात लहान.
अरे वा! आणि याच्या अभ्यासाला काहीतरी नाव आहे ना?
हो, मायोलॉजी. आणि अर्थातच या स्नायूंच्या आरोग्यासाठी चांगला आहार, म्हणजे प्रथिनं आणि पिष्टमय पदार्थ असलेला, आणि नियमित व्यायाम खूप महत्वाचा आहे.
व्यायामामुळे हृदयाची कार्यक्षमता पण वाढते, नाही का?
नक्कीच. ऑक्सिजनचा पुरवठा सुधारतो.
तर स्नायूंना काम करायला जी ऊर्जा लागते ती येते अन्नातून.
बरोबर. म्हणजे आता आपण येऊया पचन संस्थेकडे, जी खाल्लेल्या अन्नातून ऊर्जा मिळवून देते.
हो. पचन म्हणजे काय, तर आपण जे अन्न खातो त्याचं रूपांतर अशा सोप्या घटकांमध्ये करणं जे आपलं रक्त शोषून घेऊ शकेल.
आणि ही प्रक्रिया होते एका लांबचक नलिकेतून, अन्न नलिकेतून, जी सुमारे 9 मीटर लांब असते म्हणे.
हो, जवळपास 9 मीटर. खरंच आश्चर्य आहे की आपल्या शरीरात एवढी लांब नलिका कशी सामावते.
तीच तर. तोंडातून सुरुवात होते आणि गुदद्वारापर्यंत.
अगदी. पचनाची सुरुवात होते तोंडातच. दात अन्न बारीक करतात.
दातांचे पण प्रकार असतात ना, पटाशीचे, सुळे, दाढा.
हो, आणि मग त्यात लाळ मिसळते. लाळेमध्ये टायलिन नावाचं एक विकर म्हणजे एन्झाईम असतं.
ते काय करतं?
ते पिष्टमय पदार्थांचं म्हणजे स्टार्चचं रूपांतर माल्टोज या साखरेत करायला सुरुवात करतं.
अच्छा. आणि दातांवर एक कठीण आवरण असतं ना?
एनॅमल. ते आपल्या शरीरातलं सगळ्यात कठीण आवरण आहे.
मग तोंडातून अन्न कुठं जातं?
ग्रासिकेतून, म्हणजे अन्ननलिकेच्या पुढच्या भागातून ते जठरात जातं.
जठर म्हणजे एक पिशवीसारखा अवयव?
हो, स्नायूंची पिशवी. तिथे अन्न घुसळलं जातं, त्यात जठररस मिसळतो.
त्या रसात काय असतं?
मुख्य म्हणजे हायड्रोक्लोरिक ॲसिड. ते अन्न आम्लधर्मी बनवतं आणि त्यातले जंतू मारतं. आणि पेप्सिन नावाचं विकर असतं, जे प्रथिनांचं पचन सुरू करतं.
अच्छा, पुढे?
पुढे अन्न जातं लहान आतड्यात. पण त्याआधी दोन महत्वाच्या ग्रंथी मदत करतात, यकृत आणि स्वादुपिंड.
यकृत म्हणजे लिव्हर. ती तर आपल्या शरीरातली सगळ्यात मोठी ग्रंथी आहे.
बरोबर. यकृत पित्तरस तयार करतं, जो पित्ताशयात साठवला जातो आणि मग गरजेनुसार लहान आतड्यात सोडला जातो.
आणि त्या पित्तरसाचं काम काय?
ते स्निग्ध पदार्थांचं म्हणजे फॅट्सचं पचन करायला मदत करतं. मोठ्या कणांना लहान कणांमध्ये तोडतं. याला पायसीकरण म्हणतात.
म्हणजे फॅट्स पचायला सोपे होतात.
अगदी. आणि यकृत अजून एक महत्वाचं काम करतं, ते म्हणजे रक्तातील जास्तीची साखर साठवून ठेवतं.
आणि स्वादुपिंड? पँक्रियास.
स्वादुपिंड स्वादू रस तयार करतं. यात अनेक प्रकारची विकरणं असतात, जी प्रथिनं, कर्बोदकं आणि स्निग्ध पदार्थ या तिन्हीचं पचन पूर्ण करायला मदत करतात, जसं की ट्रिप्सिन, अमायलेज, लायपेज.
म्हणजे जणू काय केमिकल फॅक्टरीच आहे.
तसंच काहीसं. मग हे सगळं अन्न, पाचकर रस लहान आतड्यात येतं, जे जवळजवळ 6 मीटर लांब असतं.
6 मीटर! इथे काय होतं नक्की?
इथेच खरं पचन पूर्ण होतं आणि पचलेल्या अन्नातले पोषक घटक रक्तात शोषले जातात.
म्हणजे सगळं महत्वाचं काम इथेच होतं.
हो, शोषण मुख्यत्वे इथेच होतं.
मग जे अन्न पचलेलं नाहीये आणि पाणी, ते जातं मोठ्या आतड्यात.
ते किती लांब असतं?
ते साधारण 1.5 मीटर लांब असतं. मोठ्या आतड्यात मुख्यत्वे फक्त पाणी शोषलं जातं. आणि उरलेला जो घन कचरा असतो तो मलाशयात जमा होतो आणि मग गुदद्वारामार्फत शरीराबाहेर टाकला जातो.
आणि मोठ्या आतड्याच्या सुरुवातीला ते अपेंडिक्स असतं ना?
हो, ते तिथे जोडलेलं असतं.
या सगळ्या प्रक्रियेत आपण विकर किंवा एन्झाईम्सबद्दल बोललो. त्यांची भूमिका खूपच महत्वाची दिसतीये.
नक्कीच. ती एका उत्प्रेरकासारखी म्हणजे कॅटलिस्टसारखी काम करतात, रासायनिक क्रिया जलद घडवून आणतात.
आणि आपल्या स्रोतात असंही म्हटलंय की ती एका ठराविक तापमानालाच चांगलं काम करतात.
हो, ते खूप महत्वाचं आहे. विकर म्हणजे काय, तर ती प्रथिन असतात आणि तापमान खूप वाढलं किंवा कमी झालं तर त्यांची रचना बदलते आणि ती नीट काम करू शकत नाहीत.
म्हणजे आपल्या शरीराचं तापमान साधारण 37 अंश सेल्सिअस असणं पचनासाठी पण महत्वाचं आहे.
अगदी. पण काही सवयी या पचनसंस्थेसाठी खूपच धोकादायक ठरू शकतात.
जसं की तंबाखू सेवन, मद्यपान, धूम्रपान.
बरोबर. यामुळे तोंडापासून अन्ननलिका, जठर, आतडी यांचं कार्य बिघडतं, अल्सर होऊ शकतो आणि अगदी कर्करोगाचा धोकाही वाढतो.
म्हणूनच 31 मे हा दिवस जागतिक तंबाखू सेवन विरोधी दिवस म्हणून पाळला जातो, लोकांना जागरूक करण्यासाठी.
हो. तर आज आपण पाहिलं की आपल्या शरीराच्या हालचालींसाठी स्नायूंचं जाळं कसं काम करतं आणि त्यांना ऊर्जा पुरवणारी पचनसंस्था किती गुंतागुंतीची आणि कार्यक्षम आहे.
खरंच.
दोन्ही संस्थांचं आरोग्य जपणं किती महत्वाचं आहे हे परत एकदा लक्षात आलं.
नक्कीच.
कारण एकाशिवाय दुसरा अपूर्ण आहे.
आणि जाता जाता एक विचार आला मनात. आपण म्हणालो की विकर ठराविक तापमानालाच उत्तम काम करतात. मग जेव्हा आपल्याला खूप ताप येतो किंवा उलट शरीराचं तापमान खूप कमी होतं, म्हणजे हायपोथर्मियासारख्या स्थितीत, तेव्हा आपल्या पचनक्रियेवर नक्की काय परिणाम होत असेल?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच, कारण विकरांच्या कार्यावर परिणाम झाला तर पचन मंदावू शकतं किंवा बिघडू शकतं.
बरोबर. यावर अधिक विचार करायला हवा.